श्रावण महिन्यात या सृष्टीचा पेहराव जणू पालटतो अन हिरवाईचा शेला अवघ्या अंगावर सजतो. श्रावण मास म्हणजे व्रत वैकल्यांचा सण. या श्रावणातले सगळेच सोहळे निराळे असतात आणि त्याच मानाने ज्याचे त्याचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. प्रत्येकजण आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतो. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar कन्या या आपल्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आले होते माझ्या आजोळी वनभोजन या कार्यक्रमासाठी. तर मंडळी, वनभोजन हा शब्द काही लोकांनी आत्तापर्यंत फक्त पुस्तकातच ऐकलेला असेल आणि तो त्यांच्यासाठी तिथपर्यंतच मर्यादित देखील असेल. परंतु काही गावांमध्ये आजही वनभोजन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. आता तुम्ही समजत असाल की वनभोजन म्हणजे जंगलात जाऊन जेवण करणे, तर नाही मंडळी, असं बिलकुलच नाही बरं का. प्रत्येक गावानुसार किंवा वाडी वस्त्यांनुसार वनभोजनाची प्रथा ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. पण या ठिकाणची प्रथा अशी आहे की सर्व गावकरी श्रावणातील पंधरा ऑगस्टच्या दिवशी ग्रामदैवताच्या मंदिरात एकत्रित येऊन एक उत्सव मोठ्या आनंदात साजरा करतात. त्याला इकडे म्हणतात वनभोजन. आम्ही आलो होतो राजेवाडी गावातील एका पन्नास साठ घरांची वस्ती असणाऱ्या छोटेखानी वाडीमध्ये, म्हणजेच तक्रारवाडीमध्ये. आणि घरातून निघालो होतो वनभोजनासाठी विठोबाच्या मंदिराकडे. हे विठोबाचे मंदिर वस्तीच्या वेशीवरती असणाऱ्या डोंगरावरती असलेले आपल्याला पाहायला भेटते. ते एका लिंबाच्या झाडाखाली आहे आणि दूरदूरवरती हे एक लिंबाचे झाड सोडून आपल्याला कुठेच कोणतेही झाड दिसत नाहीये. दरवर्षी श्रावण महिन्यात पंधरा ऑगस्टच्या दिवशी संपूर्ण गावातील ग्रामस्थ एकत्रित येतात आणि आपापल्या घरी मस्त चमचमीत प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे जेवण म्हणजेच देवासाठी नैवेद्य करतात व सायंकाळच्या सुमारास विठोबाच्या मंदिरातील परिसरात एकत्रित येऊन भोजनाचा आस्वाद घेतात. या उत्साहाला या ठिकाणी वनभोजन म्हणून ओळखले जाते. व या जुन्या रूढी परंपरेला प्रत्येकाने आजतागायत जसेच्या तसे पाळलेले आपल्याला पाहायला भेटते. परंतु यावर्षी हा उत्सव जरा वेगळ्या स्वरूपात साजरा होणार होता, कारण दरवर्षी सर्व ग्रामस्थ स्वतःचे जेवण स्वतः घराघरातून तयार करून आणत आणि इथे येऊन सर्वांसोबत शेअर करून खात, जसे आपण लहानपणी डबे शेअर करून खात होतो. पण यावर्षी सर्व ग्रामस्थांनी असे ठरवले होते की सर्वांनी मिळून सार्वजनिक महाप्रसाद बनवायचा.
हे मंदिर गावच्या बाहेर एका डोंगरावर आहे. या ठिकाणी येण्यासाठी प्रत्येकाला आधी चालत यावे लागायचे. प्रत्येकजण पायवाटेनेच इथपर्यंत येत होता. आता काळानुसार या ठिकाणी पहिल्यांदाच लाईट देखील आली व लाईटीसोबत इथे मंदिराच्या पायथ्यापर्यंत मागच्या बाजूने गाडी घोडा येण्याची देखील सोय झाली. परंतु हळूहळू इथे रस्ता, पाणी यांची देखील कमतरता भरून निघेलच. या मंदिराचे एक खूप मोठे वैशिष्ट्य म्हणजे हे की बाकी मंदिरांसारखे या मंदिराचे कोणत्याही प्रकारचे बांधकाम नाही. हे मंदिर फक्त या मोठ्याच मोठ्या भिंतीं स्वरूपातील दगडांमध्ये आणि वरून या लिंबाच्या झाडाच्या छत्रछायेखाली बऱ्याच वर्षांपासून जसेच्या तसे आहे. एवढे मोठमोठे दगड आणि या एका झाडाशिवाय आजूबाजूला दुसरे कोणतेही झाड या डोंगरावर आपल्याला पाहायला भेटत नाही. त्यामुळे हे एक जागृत देवस्थान आहे आणि या मंदिरासोबत कोणतीही डागडुजी करण्याची परवानगी आपल्याला कोणालाच नाही असे या ग्रामस्थांचे मत आहे. आणि या कारणामुळेच आजपर्यंत या मंदिराचे कसल्याही प्रकारचे बांधकाम केले गेले नाही. पहिल्या काळातील लोकांकडून असे ऐकायला भेटते की हे लिंबाचे झाड एवढ्या मोठ्या डोंगरावर जसेच्या तसे आहे, परंतु आजपर्यंत या लिंबाच्या झाडाने कितीतरी उन्हाळे पावसाळे सोसले असतील, पण तरी देखील ते कसल्याच प्रकारे वाळले, सुकले किंवा पडले देखील नाही. जुन्या काळातील लोकांच्या सांगण्यावरून हे झाड खूप वर्षापासून असेच्या असे आहे. म्हणजेच या ग्रामदैवताचे ते एक जागृत असे स्थान असल्याने त्याचे एक हे सत्य उदाहरण आहे. हे ग्रामदैवत म्हणजे हा विठोबा या डोंगरावरून येथील ग्रामस्थांचे रक्षण करतो. या गावातील प्रत्येक व्यक्ती या देवाला खूप मानतो. या देवाकडे मागितलेला प्रत्येक नवस किंवा इच्छा पूर्ण होते व हा देव नवसाला पावतो अशी प्रत्येकाची श्रद्धा आहे. त्यामुळे याला या गावचा राखणदार असे देखील म्हटले जाते. या देवाला प्रसन्न झाल्यावर ग्रामस्थ लाकडी बैल किंवा घोंगडी, कंदील, काठी या गोष्टी अर्पण करतात. या ठिकाणचा प्रत्येक व्यक्ती हा या राखणदारावरती श्रद्धा ठेवून असतो आणि हा राखणदार नवसाला पावतो देखील.
या वाडीतील लोकांनी सगळ्यांनी मिळून एक मस्त महाप्रसादाचे आयोजन केले होते, त्याचा आम्ही आस्वाद घेतला. एवढ्या रूढी परंपरा आजही हे लोक मोठ्या आनंदाने पुढे घेऊन जाताना आपल्याला दिसतायत. त्यामुळे तरी सगळे गावकरी सगळे राग रुसवे सोडून कामधंदे विसरून एकत्रित येतात, एकमेकांना भेटतात, रोजच्या बिझी आयुष्यातून आपल्या संस्कृतीचा, गावचा वारसा जपण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तरी मनाला खरंच खूप समाधानी वाटते. आपण आत्ताच्या काळात पाहतो, आधुनिकतेच्या या युगात प्राचीन काळातील सगळ्या रूढींचा आणि परंपरेचा कसा विसर पडत चाललाय ते. परंतु हे ग्रामस्थ या विचारांना पूर्णतः अपवाद आहेत. आधीच्या काळातील या परंपरेचा वारसा टिकवण्यासाठी हे मंडळी वेगवेगळ्या परीने प्रयत्न करतायत. Vanbhojan तर दरवर्षीच होते, परंतु आत्ता या वर्षीपासून सर्वांनी एकत्रित येऊन महाप्रसाद बनवायचा ही नवीन परंपरा चालू झाली आहे. दर्शनासाठी खूप गर्दी झालेली आपल्याला दिसत आहे. बाहेरगावी नांदायला गेलेल्या माहेरवासिनी देखील स्वतःच्या माहेरी या वनभोजनासाठी एकत्रित येतात. देवाचे दर्शन घेतले, मस्त प्रसादाचे जेवण केले आणि आम्ही घराकडे निघालो. तुमच्या गावाकडे पण आहे का असं राखणदार आणि होते का असे वनभोजन मंडळी? वयोवृद्ध आजीबाई पण चालता येत नसताना श्रद्धेपोटी एवढ्या उंचावर चालत आलेल्या आपल्याला दिसतायत. आजपर्यंत इथे लाईट देखील नव्हती, पण यावर्षीच मंदिरापर्यंत लाईट घेऊन येण्याचे खूप महत्त्वाचे काम झाले. त्यामुळे कुठेतरी मनाला खूप आनंददायी वाटले. घरी पोहोचल्यावर पाहिले घरची गुरेढोरे एकट्या अंधारात आपल्या मालकाच्या येण्याची वाट पाहतायत, जणू अशी ओरडत होती. अशा प्रकारे आपल्या या वनभोजनाचा एक गोड समाप्त झाला. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.